हे बघा, चरूक इले ते बघा, पाहू शकताय बघा. काय काय आम्ही हे बघा, सगळे इले ढोरा, ढोरा पण आहे पण आहेत बाकीचे. बघा, ढोरा पाहू शकताय बघा, ढोरा हे चरतात आहोत. हे बघा, हय पाडो दिसता बघा. चरूक येतात बघा, कसे चरतात, वासरा पण आहेत, पाहू शकताय बघा. हे बघा कसे चरतात आहोत, पोट भरून घेणार, 6 वाजता घरात जाणार. हे बघ, चरतात कसे आहोत, पोटभर चरून घेतात. हे बघा, हे बघा, हे बघा कशी आहेत. जर्सी गाय आहे बघा, गावठी गाय. हे बघा, गीर गाय. हे बघा, गावठी ह्याची निगदिंगशांची आहोत. हे बघा, ती एक ती ही पण मस्त आहे बघा, पाहू शकता ढोरा इकडं आहेत. हे बघा कसं चरतात बघा. हे बघा, गाय एक एक बाहेर येतात बघा, कसे बाहेर येत आहे. गाय आहे बघा काळी. हे बघा, मस्त आहे गाय आहे. हे वासरू आहे बघा, इकडाच आहे, खाता आहे. हे बघा, पाहू शकता हे बघा. यमुनाचा किल्ला रे बघा. हे बघ कसं उंच आहे बघा, शिंगा पण मस्त आहेत. हे बघ कशी मस्त आहे बघा, ढोरा आहे तिकडे. हे गाय वासरू आहे बघा, पाटणं फिरतंय बघा. हे बघा, पाहू शकताय बघा कसे उतरले खाली आहे. कसं चरू केले तांबडो बैल बघा कसं येत आहे, पाहू शकताय बघा. हे बघ कसे ढोरं चरतात ते बघा, कसे हे बघा ते चालत. ढोरांचा मालक इकडं आहे बघा बसलेलो हा. एक मालक दिसत नाही हा, एक दिसत आहे मालक आहे. एक मालक तिकडे बस उभा आहे तिकडे. तो मालक तिकडनं जातोय बघा. एक मालक इकडे बसलेलो आहे मोबाईल घेऊन. हेमने काय बघतो? व्हिडिओ बघतो. हे मोबाईल घेऊन इकडे आहे बघा मालक, ढोरांचा मालक. हे बघा, पाहू शकताय बघा. बाबलीचे ढोरा आहे बघा, पाहू शकताय बघा. ही बाबलीचे ढोरा इकडं आहे ती बघा, यसन ना घेतलेली हा तांबडी बघा. ही बाबल्याच्या या करूचा उजो करूचा. हे बाबलीचे डोरा हे बघा कसे चरतात होत, पाहू शकताय बघा.
कसे चरते, वासरू पण आला नाही बाबले ना. पाहू शकताय बघा. माझो एक बैल आहे इकडे, एक खंडात गेलेलो आहे एक बैला. पाहू शकताय बा, बाळगो पण आहे. हे बाबल्याचो बाळगो पाडो पाहू शकताय बघा. बघू शकताय बघा, ढोरा कसे असं चरताय बघा. हे बघ, हे बघ कसं चरतं. वासरा पण पाडत त्याचं अजून मोठे नाही झाले आहेत. मोठे झाले की बांधूचे आहेत. पाहू शकताय बघ कसे गायनी चरते. वासरू पण आला ना. या बघ कसं चरतंय बघा. हे बघ कसं चरतंय बघा. हे बघ कसे चरतात. पाहू शकताय बघा. ढोरा तिकडे जातात. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. हे बघा कसे बाबलीची गाई बघा, कसे चरताय बघा. हे कसे चरतात बघा. हे बघा कसे चरतात ते बघा. गायने इकडेच येतात बघा. बैल पण इकडे येत आहे. हे बघ, अजून बाबल्याने हे केलं नाही हा. हे बघा कसं कसं चरतात बघा. हे हळूहळू इकडे ढोरा येणार, चरणार मस्त की बघा. हे होटी एक लागली आहे, 2 दिवसांनी येणार हा. हे बघ कसे हे होतात, चरतात होत व करून होत ढोरा. हे बघा, पाहू शकता बघा. मालक तिकडे बसलेलो तिकडे <clears throat> mobile घेऊन. मालक इकडं, ढोरा इकडं होत. कसं कसं हा मस्त ढोरा आहे, बघू शकता सगळेजण. लाईक करा. पाहू शकता. चला, ढोरा ते तिकडे त्या साईडला चालले आहोत. चला, कसं ढोरा इकडं चरतात आहोत बघा. हे मळं सगळं इकडे दिसतात हो. हे बघा, हे सगळं मळं दिसतं इकडे ते नांगरलेले आहेत ते. हे बघ, इकडे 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 कसे काम करतात बघा. पाहू शकता ना. हे बघ, हे कसे काम करतात बघा. इकडे मळं दिसतं सगळं. हे बघा, मालक, ढोरांचा मालक इकडे बसलेलो हा. बघूया कसे आहेत ते मालक, बघूया कसं म्हणतात हो, काय म्हणतात हो. ढोरं इकडे आहेत.
सावळक बसलेलो मालक आहे बघा. बाबल्या, काय वाटतं तुका ढोरा येऊन राखून? काय वाटतं तुका, राखूक होता की नाही, चांगला की नाही, काय वाटतं बाबल्या, काय वाटतं तुका?
माका मजा वाटता.
ढोरा राखून.
तुका काय वाटता?
माका पण मजा येता.
मग तिकडे बैल कशा लावून दिलं खंडात? ऐकत नाही पाडू.
ऐकत नाही.
फुगले कशा?
येणार तो रात्री.
तेका जाऊन विचार कसा वाटतं तुला, बरं वाटतं काय?
अरे.
तेका जाऊन विचार तुका कसा वाटतं, जा तिकडे.
ढोरा हे बघ चरतात.
सोबत पण जोडे आणि गरम करतात जाऊ.
हे कसे हे जोडीने करतात नवरा बायको कसे होत बघा.
ती गाई येऊन झाली पांढरी आता 2 दिवसात येणार.
हे पांढरी येऊ लागली हा.
मी रस्तही जाऊ खाऊ होतो आता काय.
थंय ना इलं मी फिरू मग.
म्हाताऱ्याच्या जाते, नको जाऊ. कट कर चल.
चला, हे बघ, 2 दिवसांनी येणार हा ही ती गाय ती पांढरी.
काय मेलं, किती मोठं गेलं तेवढं नकावलं करायचं.
काय घालणार हा पाडो की पाडी की पाडो?
पाडी घालणार.
पाडी पाडो नाही.
पाडं काय कामाचं नाही.
काय कामाचं नाही?
नाही.
यासन नाही घेतलं पाड्याक?
नाही.
काय उजो नाही करूचा पाड्याक?
नाही.
काय करणार मग, तसंच ठेवणार?
गायवर चढव.
चढू गायवर.
नाही.
यासन पाड्याक नाही बांधूचा बैला बरोबर?
नाही.
ठीक आहे.
गवळ्याक बांधूचो.
गवळ्याक गळक बांधूचा यासन ना घालूच्या.
घालूची.
मग घालणार घ्यावा.
येसन तोडला ना बरोबर आहे.
तो मी आलो बळबळ घालणार हो.
रांडेची त्यांची ढोरा बघ गेली.
मग.